अवैध उत्खननाविरोधात मनसे आक्रमक, आमदार बाळासाहेब मांगुळकर यांच्याकडे विधानभवनात आवाज उठवण्याची मागणी. आज दिनांक एकोणतीस जूनला दुपारी तीन वाजताच्या सुमारास प्राप्त माहितीनुसार यवतमाळ तालुक्यामध्ये दिवसेंदिवस वाढत चाललेल्या अवैध उत्खननाविरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आता आक्रमक भूमिका घेतली असून या प्रश्नावर विधानभवनात आवाज उठवण्यासाठी मनसे विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष अभिजित नानवटकर यांच्यासह मनसेच्या शिष्टमंडळाने आज यवतमाळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार बाळासाहेब मांगुळकर यांची भेट घेतली. या भेटीत शिष्टमंडळाने तालुक्यातील विविध भागातील अवैध उत्खनन, महसूल विभागाची उदासीनता आणि यापूर्वी केलेल्या तक्रारींचा तपशीलवार आढावा आमदार बाळासाहेब मांगुळकर यांच्यासमोर मांडला. मनसेच्या शिष्टमंडळाने यापूर्वी महसूल अधिकाऱ्यांना निवेदन देत अवैध उत्खनन थांबवण्याची मागणी केली होती. मात्र प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई करण्यात आली नाही. त्यानंतर जिल्हाधिकारी आणि विभागीय आयुक्त यांच्याकडेही तक्रारी करण्यात आला. परिस्थिती बदलली नाही म्हणून महसूल मंत्र्यांचीही भेट घेण्यात आली. मंत्र्यांनी जिल्हाधिकारी यांना पुणे मॉडेलच्या धर्तीवर ड्रोन सर्वेक्षण करून कारवाई करण्याचे आदेश दिले. पण प्रत्यक्षात महसूल विभागाकडून अद्याप कोणतेही ठोस पाऊल उचलण्यात आले नाही. या पार्श्वभूमीवर मनसेच्या शिष्टमंडळाने आमदार बाळासाहेब मांगुळकर यांच्याशी सविस्तर चर्चा करून हा गंभीर विषय विधानभवनामध्ये मांडण्याची विनंती केली. आमदार बाळासाहेब मांगुळकर यांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्याने दखल घेत लवकरच हा मुद्दा विधानभवनामध्ये मांडण्याचे आश्वासन दिले आहे. याप्रसंगी मनसे विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष अभिजित नानवटकर, मनसे जिल्हा उपाध्यक्ष बाळासाहेब कठाळे, शहर अध्यक्ष अमित बदनोरे, प्रथमेश पाटील, सोनू गुप्ता, ऋषिकेश हळदे, यश शृंगारे, साहिल जतकर, दर्शन नानवरे, हिमांशू कुडमेते, तृषाल चोणके यांच्यासह मनसेचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी मनसे विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष अभिजित नानवटकर यांनी आपली प्रतिक्रिया दिली.
सन्माननीय यवतमाळ विधानसभेचे आमदार बाळासाहेब मांगुळकर यांना यवतमाळ अ, तालुक्यातील अवैध उत्खनन जे होत आहे त्याच्या संदर्भातलं एक अ, पत्रक दिलेलं आहे, ज्यामध्ये आम्ही बाळासाहेब मांगुळकर यांना यवतमाळ तालुक्यात होणाऱ्या अवैध उत्खननावर तारांकित प्रश्न या पावसाळी अधिवेशनात उपस्थित करावा अशी विनंती केलेली आहे. याआधी आम्ही चंद्रशेखर बावनकुळे महसूल मंत्री यांना देखील या संदर्भात भेटलेलो आहे. त्यांनी जिल्हाधिकारी यांना अ, पुणे सर्वेक्षणनुसार ड्रोनने सर्वे करावा असे आदेश देऊनही याच्यावर काहीच अ, कारवाई न झाल्यामुळे आम्ही हा प्रश्न विधानभवनात तारांकित करण्यात यावा या मागणीसाठी अ, बाळासाहेब मांगुळकर यांना भेटलो आणि बाळासाहेब मांगुळकर यांनी आमची मागणी मान्य करून विधानभवनात हा प्रश्न तारांकित उपस्थित करण्याबाबत अ, होकार दिलेला आहे. आणि यवतमाळ तालुक्यात होणाऱ्या अवैध उत्खननाचा विषय हा अ, काही दिवसात होणाऱ्या अ, पावसाळी अधिवेशनात गाजणार आहे.